नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. दुचाकी स्लिप झाल्याने इसमाचा उपचारादरम्यान मृत्यू. पवनी तालुक्यातील घटना. मुलीला शिकवणी वर्गाला सोडून घरी परत येत असलेल्या स्कूटीचा नियंत्रण सुटल्याने स्कूटी स्लिप होऊन अपघात झाल्याची घटना घडली. सदर घटना दिनांक 19 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजताच्या सुमारास पवनी तालुक्यातील उमरी ते इसापूर रोडवर उमरी गावाजवळ घडली. या घटनेत दुचाकी चालकाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने 21 एप्रिल रोजी उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. संपत तुकाराम खरकाटे, वय 48 वर्षे, राहणार उमरी चौरास असे घटनेतील मृत इस्माचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार पवनी तालुक्यातील उमरी येथील संपत खरकाटे हे आपल्या मुलीला शिकवणी वर्गाला सोडून घरी परत येत होते. दरम्यान उमरी ते इसापूर रोडवर अगदी उमरी गावाजवळ गाडीचे डिस्क ब्रेक अचानक लागल्याने या दुचाकीचा नियंत्रण सुटला आणि दुचाकी स्लिप होऊन संपत खरकाटे खाली पडले. त्यावेळी त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. ही घटना 19 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजताच्या सुमारास घडली. या घटनेतील जखमीला लगेच भंडारा येथील एका खाजगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. त्याच्यावर तेथे उपचार सुद्धा झाला. त्यानंतर 21 एप्रिलला त्याला भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र येथे 21 एप्रिल रोजी रात्री 2 वाजताच्या सुमारास त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. संपत खरकाटे यांच्या मृत्यूपश्चात पत्नी, एक मुलगा, दोन मुली आणि बराच मोठा आप्तपरिवार आहे. त्यांच्यावर आजच स्थानिक उमरी येथील स्मशानभूमीत शोकाकुल वातावरणात अंत्यविधीचा कार्यक्रम पार पडला.